हे मूळ प्रश्न काय मी तुम्हाला सांगू का? सरकारचं जे धोरण आहे आरक्षणाबद्दल, त्याला एक मर्यादा आहे. सरकारने प्रथम सत्य मान्य केलं पाहिजे. आरक्षण का मागितलं जातं ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. आणि ते मी अत्यंत मगासपासून सातत्याने सांगतोय की शिक्षण महागलेलं असल्यामुळं आपण आरक्षणाच्या वर्गात जर गेलो, ओबीसी झालो, एस सी झालो, एस टी झालो, तर आपल्याला आरक्षणामुळं माफक दरामध्ये दर्जेदार शिक्षण मिळेल ही अपेक्षा आहे समाजाची. आणि मग आपण शिकलो तर सरकारी नोकरी लागल. खाजगीकरणात अजून आरक्षण आलेलं नाहीये, त्यामुळे सरकारी नोकरी लागल. या दोनच अपेक्षा आहेत समाजाच्या आणि समाजाला सत्य सांगितलं पाहिजे. त्यातलं एक उपाय जे आहे, ते शिक्षणाचं बजेट वाढवणं आणि दर्जेदार उत्तम शिक्षण माफक दरात देणं ही गोष्ट आहे. आरक्षणाच्या निमित्ताने सर्वांचं समाधान होईल अशी परिस्थिती नाही. सरकारचं डोकं ठिकाण्यावर नाही असं माझं मत आहे, कारण सरकारने पूर्ण एकूण आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे.